हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ बनवण्याचं हेच रिझन आहे की मी माझ्या जवळच्या मैत्रिणींना आरामामध्ये शिकवू शकते, ट्रेनिंग देऊ शकते. तर माझी अशी इच्छा आहे की माझ्या यूट्यूबवरच्या मैत्रिणींनासुद्धा माझे व्हिडिओ पाहून गाडी चालवता आली पाहिजे, त्यासुद्धा स्वावलंबी झाल्या पाहिजेत. हा आणि फक्त हाच हेतू आहे माझा व्हिडिओ बनवण्याचा. जे काही मी माझ्या मैत्रिणींना ट्रेनिंग देते ते व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर माझ्या व्हिडिओच्या part one two three four याला भरभरून सध्या यूट्यूबवरती प्र प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मी मनापासून आभार मानते. ॲक्च्यु ॲक्च्युली आपल्या यूट्यूबवरचा व्हिडिओ पाहून माझी एक मैत्रीण माझ्याकडे खास ट्रेनिंग घेण्यासाठी येत आहेत. त्या सध्या नवी पेठ पुणे येथून माझ्याकडे खास ट्रेनिंगसाठी आलेल्या आहेत, ज्या की आपल्या यूट्यूबवरचा स्टेप बाय स्टेप शिकवलेला व्हिडिओ त्यांना खूप आवडला आणि त्या म्हणाल्या की आरतीताई मला तुमच्याकडूनच गाडी शिकायची आहे. तर आत्ता जे आपल्यासोबत आहेत त्या अरुणा आहेत, ज्या की आपल्या फ्रेंड्स आहेत, त्या माझ्याकडे आता ट्रेनिंगसाठीच आलेल्या आहेत त्यासुद्धा. तर आपण त्यांना काय वाटतंय गाडी शिकत असताना ते आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर अरुणा, तुम्हाला काय वाटतंय गाडी शिकत असताना काय काय प्रॉब्लेम आले ते तुम्ही ह्यांना सांगू शकता आपल्या मैत्रिणींना, जेणेकरून त्यांचाही कॉन्फिडन्स वाढेल आपला हा व्हिडिओ पाहून. तर अरुणा, तुम्ही सांगा की तुम्हाला काय वाटत होतं सुरुवातीला, गाडी जमेल की नाही हे वाटत होतं का, गाडी जमेल का असं वाटत होतं?
नाही, मला गाडी जमेल जमणार नाही असं वाटत होतं. मी गाडी खूप छान चालवते. मला आता बॅलन्स करता येतो. पाय वरती घेऊन मी पूर्ण त्या इतक्या छान स्टेप बाय स्टेप शिकवतात ना, तर मी दहा दिवसात गाडी शिकले, पूर्ण शिकले.
तर आता अरुणा यांना ॲक्च्युली गाडीचं कंट्रोल, त्या गोल गोल राऊंड वगैरे करू शकतात, गाडी आरामामध्ये कंट्रोल करू शकतात. खूप छान पद्धतीने त्यांनी पाय बेसमेंटवरती सुद्धा घेतले आरामात, त्यांना कसलीही अडचण आलेली नाही. तर ॲक्च्युली त्यांचे ट्रेनिंगचे दहा दिवस कंप्लीट झालेले आहेत. खास तुमचा कॉन्फिडन्स ग्रो करण्यासाठी आज आम्ही व्हिडिओ बनवत आहे. तर या जे दुसऱ्या ज्या आहेत, तर या ज्या आहेत त्या कल्पना आहेत, तर त्या सुद्धा खूप छान गाडी कंट्रोल करतायत. तुला कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर कल्पना या सुद्धा खूप छान गाडी कंट्रोल करत आहेत, सध्या त्यांचं सुद्धा ट्रेनिंगच चालू आहे. तर कल्पना दाखवा, आपण यांना दाखवूयात की कशी गाडी तुम्ही कंट्रोल करताय. कल्पना पाठीमागे या, या अरुणा. तर मैत्रिणींनो पहा आता कल्पना किती छान गाडी कंट्रोल करू शकतात जागेवरती. चला या कल्पना स्टार्ट करा. सुरुवातीला कल्पना यांना थोडंसं बॅलन्सिंगला थोडासा प्रॉब्लेम येत होता, बॅलन्सिंगला प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे त्यांना गाडी अजिबात कंट्रोल होत नव्हती. पण आता खूप छान बॅलन्स वगैरे करतात आणि गाडी सुद्धा कंट्रोल करतात. चला या, स्पीड कमी, हा खूप छान गाडी कंट्रोल करतायत.
खूप छान कंट्रोल करतायत आता. कमी स्पीडनं आपल्याला गोल राऊंड ह्या कमी स्पीडनं गोल राऊंड करायचंय. कमी स्पीडनं गोल राऊंड यासाठी करायचं आहे, गर्दीच्या ठिकाणी वगैरे आपल्याला जास्त स्पीडनं गाडी चालवून जमत नाही. जेवढं कमी स्पीडनं तुम्ही चालवाल तेवढी गाडी तुम्हाला कंट्रोल होणार. घ्या कमी स्पीडने, अजिबात स्पीड करायचं नाही. जिथे जिथे टर्न घेत असाल तिथे तिथे नॉर्मली आपलं स्पीड कमी करायचं आणि ब्रेक प्रेस करायचं पाठीमागचा. मी ज्या काही ट्रिक्स माझ्या मैत्रिणींना देत आहे त्या तुम्हाला सुद्धा सांगत आहे मैत्रिणींनो. ॲक्च्युली माझा हाच हेतू आहे की माझ्या ज्या काही ट्रिक्स आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात, जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत पोहोचाव्यात आणि तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने कॉन्फिडन्स यावं अशीच माझी इच्छा आहे. ठीक आहे, व्हेरी गुड व्हेरी गुड, खूप छान. तर मैत्रिणींनो पाहू शकता अरुण हे खूप छान गाडी कंट्रोल करतायत, पाहू शकता खूप छान चालवतायत आता, खूप छान कॉन्फिडन्स आलेला आहे त्यांना सुद्धा. तर मैत्रिणींनो तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे कॉन्फिडन्स यावं अशीच माझी खूप मनापासून इच्छा आहे. पाहू शकता अरुणा खूप छान गाडी चालवतायत, खूप छान कंट्रोल करतायत आता. तर मैत्रिणींनो पाहिलं ना आजच्या व्हिडिओमध्ये कल्पना यांनी पण खूप छान केलं आणि अरुणा यांनी पण खूप छान केलं. तर पाहिलं ना मैत्रिणींनो, स्टेप बाय स्टेप शिकलात ना तर तुम्हाला अजिबात अडचण येत नाही शिकण्यासाठी आणि तुम्ही चार ते पाच दिवसामध्ये आरामात आणि परफेक्ट गाडी चालवू शकता. तर मी ज्या काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या स्टेप बाय स्टेप फॉलो करा. तर माझी अशी मनापासून इच्छा आहे की मी माझ्या जवळच्या मैत्रिणींना जसं सांगते तसं तुम्हाला तुमच्यापर्यंतही माझा व्हिडिओ आला पाहिजे. तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ कसा आला. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय.